सहकाराने युरोपमध्ये आपली पाळेमुळे पसरवण्यास सुरुवात केली. त्या ठिकाणी रॅपजन पतपुरवठा सोसायटी हेडेस्पार्क या 1864 साली जर्मनी येथे त्यानंतर सहकाराला सुरुवात झालेली आहे. आपल्या भारताचा जर विचार केला तर त्यावेळेस ब्रिटिश राजवटीत 1904 साली हिंदुस्थान सहकारी कृषी पतपुरवठा संस्थांचा कायदा त्या ठिकाणी पारित झालेला आहे. ते साल होतं 1904 साली. भारत हा पहिल्यापासूनच शेतीप्रधान देश आहे व आजही 50% पेक्षा जास्त लोक शेती उपजीविका करतात. त्यामुळे प्रत्येक सरकारचं जे धोरण असतं ते शेतकरी स्वावलंबी झाला पाहिजे, शेतकरी स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे, जेणेकरून त्यासाठी शेती करत असताना शेतमालाला पतपुरवठा करणे, शेती करत असताना शेतकऱ्याला आवश्यक अशी अवजारे असतील, खते, बी बियाणे यांचा माफक दरात पुरवठा कसा होईल या हेतूने हिंदुस्थान सहकारी कृषी पतपुरवठा संस्थेची त्या ठिकाणी स्थापना झालेली आहे. त्यानंतर धारवाड कनिगहल येथे शेतकी सहकारी पतपेढीची पहिली स्थापना झाली. त्या पतपेढी स्थापनेमध्ये शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करणे, शेतकऱ्यांना माफक दरात खते औषधाचा पुरवठा करणे व शेतकऱ्यांना सर्वसामान्य जी लोक आहेत त्यांना बी बियाणे उपलब्ध करून देणे याच्यासाठी ही शेतकी सहकारी पतपेढी त्या ठिकाणी स्थापन झाली व 1912 साली हिंदुस्थान सहकारी संस्थांचा कायदा त्या ठिकाणी पारित झालेला आहे. त्याचप्रमाणे 13 जुलै 1918 रोजी दी बॉम्बे प्रोव्हिन्शियल कोऑपरेटिव्ह इन्स्टिट्यूटची त्या ठिकाणी नोंदणी झाली व आपल्या महाराष्ट्राचा जर या ठिकाणी विचार केला तर 1925 मध्ये मुंबई सहकारी संस्थांचा कायदा या ठिकाणी पारित झालेला आहे. त्यामुळे आपल्या महाराष्ट्राची जी सुरुवात आहे सहकारी संस्थांच्या बाबतीत किंवा सहकारावर जे लक्ष केंद्रित करणे, सहकाराची वाढ झाली पाहिजे, सहकाराचा विकास झाला पाहिजे या हेतूने 1925 मध्ये या ठिकाणी मुंबई सहकारी संस्थांचा त्या ठिकाणी कायदा पारित झालेला आहे व त्यानंतर आपल्या राज्यामध्ये सहकाराची मुहूर्तमेढ रवली गेली, सहकारी संस्थांचा विकास होण्यास सुरुवात झाली व त्यातूनच 1948 साली आपल्या महाराष्ट्रातील जवळच आपल्या राहता तालुक्यामध्ये लोणी बुद्रुक येथे भारतातील पहिला सहकारी साखर कारखाना त्या ठिकाणी विठ्ठलराव विखे पाटील व त्यावेळेचे जे सहकारी तज्ज्ञ होते यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पहिला सहकारी साखर कारखाना स्थापन झाला व त्यानंतर महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 व महाराष्ट्र सहकारी संस्था नियम 1961 हा 26 जानेवारी 1962 पासून आपल्या या राज्यामध्ये त्या ठिकाणी लागू झालेला आहे. व त्यानंतर हा जो सहकारी कायदा आहे तो लागू झाल्यानंतर आपल्या या राज्यामध्ये अनेक ग्रामीण पतसंस्था, नागरी सहकारी पतसंस्था, महिला पतसंस्था, पगारदार नोकरांच्या पतसंस्था, विविध कार्यकारी सोसायट्या, हाऊसिंग सोसायट्या, मजूर सोसायट्या, सहकारी बँका, त्यानंतर विविध कार्यकारी सोसायट्या, सूतगिरण्या, साखर कारखाने व इतर संस्था अशा अनेक संस्थांना या भागात उभ्या राहिल्या व त्या भरभराटीस आल्या. यानंतर आपली जी सहकाराची जी स्थिती आहे, राज्यामध्ये जो सहकार उभा राहिला, राज्यामध्ये ज्या ठिकाणी सहकाराची मोठ्या प्रमाणात भरभराट झालेली आहे. आज आपल्या महाराष्ट्र राज्याचा जर विचार केला तर आपल्या महाराष्ट्र राज्यात सहकारी संस्थांची 2,27,495 एवढी आपल्या या महाराष्ट्रात सहकारी पतसंस्थांची संख्या आहे. 2,27,495 म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जेवढ्या सहकारी संस्था आहेत याच्यामध्ये सगळ्या पतसंस्था असेल, ग्रामीण पतसंस्था असेल, पगारदार नोकरदार वर्गाच्या पतसंस्था आहेत, महिला पतसंस्था आहेत, सहकारी साखर कारखाने, सूतगिरण्या, हाऊसिंग सोसायट्या अशी सर्वांची एकत्रित जर बेरीज केली तर ती 2,27,495 होते. व आपल्या राज्यामध्ये सहकारी संस्थांमधील जी पूर्ण उलाढाल आहे तिचा जर विचार केला तर ती जवळजवळ 4 लाख कोटीच्या पुढे जाते. म्हणजे एवढी प्रचंड अशी सहकारी संस्थांमधील जी उलाढाल आहे ती या आपल्या राज्यामध्ये आहे. व आपल्या महाराष्ट्रातील जी सहकारी संस्थांचे जे सभासद आहेत ते जवळजवळ 5.5 कोटीहून जास्त सभासद आहेत. म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याची लोकसंख्या 12 कोटीच्या आसपास जरी पकडली तरी 5.5 कोटी लोक किंवा जी जनता आहे ती सहकारी संस्थांची सभासद आहे. म्हणजे 50% जास्त लोक सहकारी पतसंस्थांचे सभासद आहेत, म्हणजे कनेक्ट आहेत सहकारी संस्थांशी किंवा सहकाराशी कनेक्ट आहेत. त्यानंतर महाराष्ट्रातील सहकारी संस्थांमधून जी प्रत्यक्ष रोजगार जी निर्मिती झालेली आहे ती 20 लाख जणांना याच्यातून रोजगार मिळालेला आहे. प्रत्यक्ष रोजगार म्हणजे ब्रँच मॅनेजर असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, कॅशियर असतील, क्लर्क असतील, सचिव असतील, अशा स्वरूपामध्ये जवळजवळ 20 लाखाहून जास्त लोकांना या सहकाराच्या माध्यमातून रोजगार प्राप्त झालेला आहे. म्हणजे जी काय बेकारी वाढते किंवा बेरोजगारीचा जो दर वाढतोय तो सहकारी संस्थांमुळे कमी होण्यास या ठिकाणी निश्चितच मदत झालेली आहे. त्यानंतर जी त्रिस्तरीय पतसंरचना असते, कर्ज वाटपाच्या दृष्टीने त्यानुसार 10,536 कोटी या सहकाराच्या माध्यमातून जे कर्ज वाटप केलं गेलेलं आहे. त्यानंतर ज्या नागरी सहकारी बँका आहेत त्यांच्यामार्फत 90,260 कोटी रुपये सर्वसामान्य असतील, व्यावसायिक असतील, उद्योजक असतील, व्यावसायिक असतील, शेतकरी असेल यांना तो कर्ज पुरवठा त्या ठिकाणी केला गेलेला आहे. व विशेष बाब म्हणजे नागरी व ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था. आता ग्रामीण भागाची जी जीवनदायिनी आपण म्हणतो त्या म्हणजे सहकारी पतसंस्था आहे. या सहकारी पतसंस्था असतील, ग्रामीण पतसंस्था किंवा नागरी पतसंस्था यांच्या माध्यमातून 18,738 कोटी रुपये कर्ज वाटप केला गेलेला आहे. या हिशोबाने जर विचार केला तर आपल्या महाराष्ट्र राज्यात नागरी सहकारी बँकांच्या ज्या ठेवी आहेत त्या 1,38,124 कोटी आहेत. म्हणजे जवळजवळ नॅशनलाइज बँका आपल्या राज्यामध्ये ज्या आहेत त्यांच्या तोडीच्या ठेवी या नागरी सहकारी बँकांमध्ये आपल्या ठिकाणी आहेत. त्यानंतर आपण नागरी, ग्रामीण व बिगर शेती सहकारी पतसंस्था म्हणजे या ग्रामीण पतसंस्था असतील किंवा नागरी पतसंस्था असतील यांच्यामधील ठेवींचा जर आपण विचार केला तर 23,783 कोटी एवढ्या ठेवी या सहकारी पतसंस्थांमध्ये आहे. म्हणजे महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनता आहे, सर्वसामान्य जे ठेवीदार आहेत त्यांनी हा पतसंस्थांवर दाखवलेला विश्वास आहे की 23,783 कोटी एवढ्या ठेवी या लोकांनी विश्वासाने या पतसंस्थांमध्ये ठेवलेल्या आहेत. यावरून पतसंस्थांचं सहकार क्षेत्रामध्ये असेल किंवा राज्यामध्ये किती महत्त्व आहे हे या ठिकाणी अधोरेखित होतं. त्यानंतर सहकाराच्या बाबतीत जर विचार केला तर सहकाराची गरज का भासली, सहकाराची एवढी वाढ का झाली? कारण भांडवलशाही असेल, सावकारशाही असेल किंवा औद्योगिक क्रांती असेल याच्या सर्वसामान्य माणसाला स्थान नाही, सर्वसामान्य जनतेला स्थान नाही, सर्वसामान्य सेवक वर्गाला स्थान नाही. सावकारशाही आली, पूर्वीच्या काळी कोऑपरेटिव्ह सेक्टर नव्हतं, सर्वसामान्य जनतेच्या गरजा पूर्ण करण्याचं कोणतंही साधन त्यावेळेस नव्हतं व त्यावेळेस सावकारशाही अस्तित्वात होती. सर्वसामान्य माणसाला जर गरज पडली तर त्या सावकाराकडे जायचा व तो काही रक्कम घ्यायचा. त्यानंतर ती रक्कम गेली नाही तर सावकार त्याची जमीन त्याच्याकडून मागून घ्यायचा व जमीन एकदा घेतली त्यानंतर तो शेतकरी बिचारा प्रत्येक वेळेस पैसे भरतोय पण त्याची मुद्दल काही कधी कमी झालेली नाही, नुसतं व्याजच जात होतं. व्याजावर व्याज, व्याजावर व्याज जाऊन तो शेतकरी असेल किंवा कामगार असेल, कष्टकरी असेल, त्याची जी शेतजमीन कधी सावकाराच्या घशात गेली हे काही कधी कुणाला कळलं नाही. याच्यातून मार्ग काढण्यासाठी सर्वसामान्य जनता असेल, सर्वसामान्य शेतकरी असेल यांना आडील असेल किंवा नड असेल, त्यांना गरज असेल त्यावेळेस त्यांना वित्त पुरवठा प्राप्त व्हावा या उदात्त हेतूने या ठिकाणी सहकारी पतसंस्थेची स्थापना झाली. व सहकारी पतसंस्थेचं एक तत्व आहे की सर्वसामान्य लोकांकडून ठेवी घेणे व त्या ठेवी माफक दरात ठेवीदारांना व्याज देणे व एक 2 ते 3% जास्त म्हणजे जास्तीत जास्त 15% व ठेवीवर जास्तीत जास्त 9 ते 10% व्याज देता येतं व जास्तीत जास्त 15% कर्ज व्याजदराने कर्ज देता येतं. तर अशा या पद्धतीने माफक व्याजदरात सर्वसामान्य शेतकरी असतील, कष्टकरी असेल यांना पतसंस्थांनी ही कर्ज वाटप करायला सुरुवात केली व त्यातून सर्वसामान्य शेतकरी असेल, व्यापारी असेल, उद्योजक असेल यांच्या व्यवसायाची भरभराट होण्यास त्या ठिकाणी मदत झालेली आहे. शेतकऱ्यांना शेती करण्यामध्ये उत्कृष्ट किंवा शेती अवजारे घेणे किंवा शेतीसाठी जे भांडवल लागतं ते भांडवलाची उपलब्धता या पतसंस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहे. आपण भांडवलशाहीचा विचार केला तर भांडवलशाहीमध्ये एखादा भांडवलदार त्याचं स्वतःचं भांडवल लावतो. भांडवल लावत असताना तो व्यवसायाचा अख्ख्या उद्योगाचा तो मालक असतो व बाकीचे फक्त कर्मचारी असतात, कामगार असतात, सेवक असतात. त्या कामगारांना त्यांच्या कामाचा फक्त मोबदला मिळतो व त्या जे उत्पन्न येतं, नफा होतो, त्यातून बराचसा मोठा जो भाग आहे तो त्या भांडवलदाराच्या खिशात जातो, त्या भांडवलदाराच्या घशात जातो. त्याच्यामुळे सर्वसामान्य जो कष्टकरी आहे, जो कामगार आहे, त्याची काही बदल झाला नाही, त्याची काही प्रगती झालेली नाही. यातून मार्ग काढण्यासाठी सहकारी पतसंस्थेची स्थापना झाली. सहकारी पतसंस्था जे कर्ज वाटप करते त्या कर्ज वाटपमधून जे काही वसुली होते त्यातून जो काही नफा होतो तो नफा त्या पतसंस्थेच्या सर्व सभासदांमध्ये त्याचा जो काही शेअर्स आहे, त्यांनी जे काही भाग भांडवल संस्थेमधून घेतलेलं आहे त्या भाग भांडवलाच्या प्रमाणात त्याला डिव्हिडंड म्हणून पतसंस्था त्याला परतावा देत असते. भांडवलशाहीमध्ये तसा प्रकार नाही. भांडवलशाहीमध्ये जो काही नफा मिळेल तो फक्त भांडवलदाराला, त्या मालकाला मिळत असतो. पण पतसंस्थेमध्ये तसं नाही. जरी संचालक मंडळ असेल, अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, परंतु सभासदाचा जेवढा शेअर आहे त्या शेअरच्या प्रमाणात त्याला तो जो लाभ आहे तो त्या ठिकाणी मिळत असतो. औद्योगिक क्रांतीचा जर विचार केला तर औद्योगिक क्रांतीमध्ये एखादा उद्योजक असतो, तो